वंदे मातरम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. गो माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय जय श्रीराम. धिक्कार असो, धिक्कार असो, ममता बॅनर्जीचा धिक्कार असो. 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 धिक्कार असो, धिक्कार असो, ममता बॅनर्जी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. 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 ममता धिक्कार असो, धिक्कार असो, ममता बॅनर्जीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, ममता बॅनर्जीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जागे थे गुरु गोविंद प्यारे, देश पे चारों बच्चे वारे, वार दिया परिवार, हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. जागी थी झांसी की रानी, अकेली थी पर हार न मानी, चमक उठी तलवार, हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. जागे थे भगत सिंह प्यारे, असेंबली में लग गए नारे, भड़क गई सरकार, हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. भारत माँ के सपूत जागे, कश्मीर में ध्वज लहराए, भागे आतंकवाद, हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. न्याय.
पश्चिम बंगालमधील हिंदूंना न्याय, पश्चिम बंगालमधील हिंदूंना न्याय. पुनर्जन्म म्हणजे ममता बॅनर्जी या षंढपणे बघत आहेत आणि हिंदूंचा होणारा हिंसाचार याबद्दल त्यांनी त्यांचं तोंड अगदी गप्प ठेवलेलं आहे. अशा पश्चिम बंगालच्या शूर्पणखा ममता बानो यांचा निषेध करण्यासाठी आज सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या हिंदूंना माझं आवाहन आहे की उद्या जर आपल्या घरावर ही वेळ आली तर आपल्याला हे जिहादी सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे वेळ असताच तुमची डोळे उघडा आणि या जिहाद्यांच्या विरोधात एक बंड पुकारा. हे मी प्रत्येक हिंदूला आवाहन करते. हे प्रत्येक हिंदूचं आद्य कर्तव्य आहे की पश्चिम बंगालमधला आपला हिंदू जो आज हिंसाचारामध्ये होरपळला जातोय. अहो, नवे नवे परवा 6 महिन्याच्या हिंदूच्या बाळाला पश्चिम बंगालमधल्या जिहाद्यांनी आगीमध्ये टाकलं. इतके नीच कृत्य करणारे हे जिहादी यांनी तोंड वर करून या महाराष्ट्रात वावरलं नाही पाहिजे. इतकी दहशत आपल्या हिंदूंची झाली पाहिजे. षंढ हिंदू, झोपलेला हिंदू, त्यांना मी आज आवाहन करू इच्छिते की तुमची ही षंढता आणि तुमची ही आलेली झोप ही तुम्हाला एक दिवस तुमच्याच घरातून रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच वेळ आहे, आत्ताच या गोष्टीची दखल घ्या. पश्चिम बंगाल मधला आपला हिंदू, आपल्या माता भगिनींवर सर्रास बलात्कार केले जात आहेत आणि आपण फक्त टीव्हीच्या न्यूज बघून इकडे तिकडे फॉरवर्ड करतोय. एवढ्या आज हिंदूंच्या भावना मेलेल्या आहेत. प्रत्येक हिंदूला माझं आवाहन आहे की प्रत्येकाने या गोष्टीचा निषेध करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने याच्या विरोधात रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. कारण ममता बॅनर्जी सारखी शूर्पणखा त्या ठिकाणी जन्माला आलेली आहे आणि त्या ठिकाणी ती तिचं नेतेपद भूषवतीये. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे धर्मावर जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा तेव्हा भगवान श्रीकृष्ण जन्म घेणार. अहो, पण भगवान कृष्ण जन्म घेईपर्यंत तुम्ही वाट बघणार का? तुमच्या मुली, माता भगिनी आज त्यांचे आयुष्य धोक्यात आलेले आहे. या आंदोलनाच्या मार्फत, अहो आंदोलनात जरी लोक कमी दिसत असली ना, तर हा आलेला जागृत हिंदू आहे. झोपलेला शंड हिंदू नाही, गाडीतून वाकून बघणारा शंड हिंदू नाही, झोपेचं सोंग घेऊन बसलेला शंड हिंदू नाही, तर हा जागृत हिंदू रस्त्यावर उतरलेला आहे. आज ज्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहे त्यांचा खरंच मला अभिमान आहे की त्यांना त्यांच्या पुढच्या पिढीला हिंदुत्वाची जाणीव करून द्यायची आहे. मोदी साहेबांना मी माझ्या या लाईव्ह मधून विनंती करू इच्छिते की मोदी साहेब, आपल्यामध्ये आम्ही श्रीकृष्णाचा एक अवतार बघत आहोत की या कलियुगात आपण या हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी, या हिंदुस्थानाचं रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णाचा अवतार घेऊन जन्माला आलेला आहात. अहो साहेब, परंतु पश्चिम बंगालमधला आमचा हिंदू होरपळतोय, पश्चिम बंगालमधला आमचा हिंदू मारला जातोय, आमची लहान लहान लेकरं आगीत फेकली जात आहेत आणि हिंदू डोळे झाकून गप्प बसलेला आहे. कोणाला काही पडलेलं नाहीये त्या गोष्टीचं. मोदी साहेब, आमच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. आपण तेथे ताबडतोब राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि तिथल्या जिहाद्यांना आपण धडा शिकवावा. आमची आपल्याकडून अपेक्षा आहे मोदी साहेब. आता आमच्या शांततेचा अंत बघू नका. अहो नाशिकमध्ये सुद्धा पोलिसांवर दगडफेक झाली आहे, कित्येक पोलीस बांधव ऍडमिट आहेत. या हिंदुस्थानात आपण जिहाद्यांना पोचतोय, पण हिंदू झोपलेला आहे, त्याच्या घरापर्यंत आले, त्यांच्या मुलीबाळी पळवल्या जात आहेत, पण हिंदू झोपलेला आहे, कारण हिंदूला काही घेणं देणं पडलेलं नाही. माझ्या घरापर्यंत येत नाही ना तोपर्यंत मी काही बोलणार नाही. परंतु झोपेचं सोंग घेतलेल्या या हिंदूला मला सांगायचंय, येणारी वेळ ही अत्यंत आणीबाणीची आहे. तुमच्या मुलींना घरातून उचलून नेलं ना तर यात काही वावगं वाटण्यासारखं वाटू देऊ नका. आजचा जिहादी तुमच्या जीवावर खातोय पितोय, तुमच्यावर उलटतोय. आज जर डोळे उघडले नाही तर उद्या जिहाद्यांचा धर्म स्वीकारण्याची वेळ प्रत्येकावर येणार आहे. या प्रत्येक हिंदूला मला सांगायचंय, प्रत्येकाच्या दारापर्यंत जिहादी पोहोचलाय. अहो तुमच्या मुली बाळी आज सुरक्षित नाही, तुमच्या मुलींची आबरू लुटली जाते जिहाद्यांकडून. जिहादी तुमच्या मुलीला पळवून नेत आहेत, तिचं धर्म परिवर्तन करतायत, तरी देखील आज हिंदू झोपलेला आहे. त्याचं म्हणणं आहे माझ्या घरापर्यंत आलेलं नाही. या सिग्नलवर आम्ही यासाठीच थांबलेलो की झोपेचं सोंग घेऊन जो हिंदू झोपलेला आहे त्याने आता तरी जागा व्हावं आणि हिंदुत्वाचा झेंडा हातात घ्यावा, आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरावं, हीच माझी या ठिकाणी मागणी आहे. सर्वांना माझी पुन्हा एकदा मागणी आहे की आपण आपल्या आपल्या भागामध्ये पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या हिंसाचाराच्या, पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचारांच्या विरोधात रस्त्यावर उतरून त्यांचा निषेध करावा आणि राष्ट्रपती राजवट पश्चिम बंगालमध्ये लागू व्हावी यासाठी मागणी. अधिकारी हे फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत, कारण हप्ते त्यांचे खिशे गरम करतायत. तर आता हॉकर मुक्त होईपर्यंत आणि प्रत्येक जिहादी मुक्त हा होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला लवकरच उतरणार आहोत, ही आम्ही या ठिकाणी आज जाहीर करतो. या ठिकाणी ममता बानोला आम्ही टाका इथे खाली जोडो मारो आंदोलन, सगळ्यांनी याला चप्पल मारायची या ममता बानोला, मारा सगळ्यांनी या. मुर्दाबाद मुर्दाबाद. हातात धरा आणि चप्पल मारा, हातात धरा ते, हातात धरा, हातात घ्या, वरती घ्या. धिक्कार असो धिक्कार असो ममता बॅनर्जीचा धिक्कार असो, धिक्कार असो धिक्कार असो, धिक्कार असो धिक्कार असो. मुर्दाबाद मुर्दाबाद ममता बॅनर्जी मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. धिक्कार असो धिक्कार असो ममता बानोचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो. मुर्दाबाद मुर्दाबाद ममता बानो मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. धिक्कार असो धिक्कार असो ममता बॅनर्जीचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो
धिक्कार असो धिक्कार असो
धिक्कार असो धिक्कार असो. भारत माता की, भारत माता की. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू.
राष्ट्र की, गो माता की जय. श्रीराम. हर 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 हर. आज या आंदोलनासाठी पोलीस प्रशासन, डेक्कन पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस बांधवांनी आम्हाला जी संरक्षण दिलेलं आहे किंवा रस्त्यावर उतरून त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये आमचं संरक्षण केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.